राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मागच्या एका व्हिडिओमध्ये मी सांगितलं होता आणि व्हिडिओमध्येच दाखवला होता का सध्या पावसानं भरपूर दिवस झाला विश्रांती घेतली आणि आपल्याला आता पावसाची आवश्यकता आहे शेतीसाठी. आणि मित्रांनो, ज्यावेळी मी तो व्हिडिओ बनवला होता का नाही, आमच्याकडे पाऊस नाही, मग त्यावेळेस काय झाला का कोकण मुंबई इकडं पक्का पाऊस होता, जामधुमाकूळ घातला होता पावसानं. मग तिकडल्या काय मित्रांनो तो व्हिडिओ पाहिला आणि मग मला कमेंट केली होती का आमच्याकडं पाऊस जाम आहे, आमच्याकडं पावसानं कहर घ्या घातला आहे आणि तुमच्याकडं पाऊस नाही असा कसा होईल. तर मित्रांनो, खरंच आता आमच्याकडे ना दोन दिवस झालं पाऊस आहे, चांगला दमदार पाऊस पडतोय आणि सध्या मी पावसातच उभं आहे छत्री घेऊन. हे पहा आणि हे पहा, हे जुरे आहेत ना, पार आटून गेलो होतं, पार थेंबरसुद्धा पा पाणी नव्हता राहिला आणि आता मस्त वयाला सुरुवात झाली. आणि मग त्याच्यामुळं काय झालं मित्रांनो का आता ह्या ज्या खालची वावर आहेत ह्या पहा, याच्यातही पार पाणी नव्हतं राहिला काहीच, कडामेराने बाता पार तापून गेली होती आणि आता वावरांमध्ये सुद्धा पाणी साचलं आहे आणि ह्या भातासाठी ना सारखं पाणी लागत आहे. आणि चालू आहे मित्रांनो इकडे फिरत, आपण भात लागवड केली होती त्या झुऱ्याला तिकडं. भात लागवड केल्यानंतर मग त्याच्या आठ दिवसानं आपण भाताली खतही मारला होता आणि वावरा चांगली तुंबून दिली होती. पण पावसानं पक्की विश्रांती दिल्यामुळे ना त्या वावरांमधला पाणी पार आटला होता. आता भरपूर झुरं चालत मोठमोठं, आता भरपूर पाणी साचलं असेल त्यांच्यामध्ये. आणि चालू इकडं रानात त्या वस्ती आहेत ना तिकडं पण जाऊ फिरत फिरत, कारण आता आहे ना मित्रांनो आमच्याकडं एवढं पाच दिवस काहीच काम नाही राहत. पोळ्याच्या आधी पाच दिवस आमच्याकडे मोडं राहतात. आता मोडं म्हणजे आमच्या गावरान भागातल्या लोकांनी माहीत आहे, पण आमच्या काही शहरातले लोक आहेत ना ते नसेल माहीत का मोडं म्हणजे काय. तर मोडं म्हणजे मित्रांनो पोळ्याच्या आधी आमच्याकडं पाच दिवस काहीच कामं नाही करते, ती आमची जुनी संस्कृती आहे. आणि हे जे मोड आहेत ना मित्रांनो प्रत्येक गावाला नाही राहते. आता आमच्या गावाला तर राहतात, आता कोणत्या गावाला राहतात कोणत्या नाही मलाही माहीत नाही. आपल्या काही जर पाळता असेल तर मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. हे श्रावण महिन्याचं राहतं ती. आता काही गावाले आठवड्याच्या आठवड्याला धरतात हे मोडं, प्रत्येक आठवड्यातून एक दिवस पाळतात ती, पण आमच्या पोळीच्या आधी पाच दिवस राहतात ती. आता ही आमची तर पहिलीच परंपरा आहे नाही का. ह्या टायमाला ना मित्रांनो आमच्याकडं जाम भारी वातावरण राहत आहे. कधी आपल्याला सवड भेटली तर मग या फिरायला. तर मित्रांनो आता फिरत फिरत आलो एक काळमामाच्या जापो आणि मग मोडा असल्यामुळं मग काही कामा नाही, मग काळमामा त्या बसल्या शेकत आता मस्तपैकी चूल पेटवले. मामा जेवण झालं काय?
हा, पाणी आलं होतं.
हा,
पाणी आलं होतं, गारठून गेलो, गावाला गेलो होतो किल्ल्याला.
कुठं गावाला गेलं तर? हा हा हा. आणि मा मांजर तर जाम मोठी झाली.
मांजर मोठी झाली.
व वाघाला जपून बरं का, नाही त्या वाघ येत आहे ना कधी कधी.
नाही नाही नाही, ह्या काय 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 करणार नाही या.
हो, वाघाच्या तडक्यात सापडले वाघ घेऊन जाईल काही काही गुपाडी पाडेल.
ए, मस्त खेळत आहे. नाही नाही, या मस्त खेळत आहे.
हा, मग आम्ही काय काम नाही ना, मोडे ना आता.
हम्म, मडे आता काय काम नाही, आता खायचा शेळी बैला सोडायची काय काम नाही.
पाऊस आपल्याकडे थोडासा कमी आहे ना.
हम्म, कमी आहे.
मुंबईला लय पाऊस आहे.
तिकडं लय पाणी.
फार मुंबई फार म्हणजे मी टी व्हीला बातम्या पाहिल्या ना, तर फार घरांमध्ये पाणी शिरायला आहे.
हा.
हा.
नाही नाही, आपल्या इकडे कमी आहे. एवढा पाणी आपल्या इकडे असते हो.
नाही नाही, आपल्याकडे पाणी कमी आहे म्हणजे.
लई ते आता वांबाळा येत आहे आपल्या इकडं.
एवढं पाणी आपल्या गावी आपलं फार बांध बिन फोडून टाकलं आहे ना.
हा हा.
मग
पाणी फोडलं की पा.
हम्म, पार बांध तोडते ना.
बैला सोडले नाही काल मामा अजून?
आता सोडायला लागते बाई.
सकाळी नाही चारून बांधले ना?
नाही बांधली.
काय नाही सोडा नाही तर गाठ्या आहे जरा जरा आहे ना.
हा.
अरे आहे तिकडे न्यायला त्यात तिकडल्या शेतात त्याच्यामुळं मग.
तर मित्रांनो बैला सोडणे म्हणजे आमच्याकडे ना कधी कधी पहाटे बैला सोडायची, पहाटे बैला चारायची निम्या रात्रीला. का मामा तुम्ही पहाटेला बैला चारलाच का कधी?
हा. पहिली सारली होती.
पहाट्याला ना?
हा, पण माझ्या भाऊ कोणी कमी.
नाही तसं नाही माझं आपली ती कुठं नाही चारत माणूस, पण मग रात्री पहाटे चारायचा काय फायदा राहतोय?
काहीच फायदा नाही, पण हे हाऊस ना.
हाऊस हा हा.
स्वतःची पाहिला. मग आणि शेताक बिया वाटत आहे का काय होत आहे, बैल पळत का काय होत.
पण मग रात्रीची मच्छर आहे कमी राहते ना जरा.
पण रात्रीची मशार कमी, बैला बीश मलाही बी वाटायचा. म्हणजे एक दोन दिवस आणली होती, मग तशी सोडतच नाही.
मग आम्ही आता भाता बिता कशी काय आहे तुमची मग?
आता या यात आता पाऊस नाही.
हा
आताचे पाऊस झालाय मग ते आता होतील आता हिरवीगार. अजून पाणीच नव्हता ना, गेली वाळून गेली ती पार.
पार वाळून घेतले मै तर पार खेकड्याने घेतल्यात खाऊन बा.
हम्म.
मग आता काय
खेकडाने नाही पार पाच ना निकाल वाळून गेली ती. मग ते आता ह्या पाणी यायला आलाय दोन तीन दिवस ते कशी हिरवीगार होतील आता.
ते सगळ्यांची परिस्थिती तिथे आता.
हा.
पाणी कधी पडतो तर पका पडतो,
हा.
नाही पण होईल.
असा होता.
कधी नाही तर विश्रांती देऊन टाकीतो नाही का
आता किती दिवस गेलता पाहायला ना, म्हणला गेली भाता वाळून, आता काय भाताच होत नाही काहीच नाही.
<laughs> आपण. मग आता माणूस काय उपाशी मारत आहे, काहीतरी काम करणार.
काय नाही ना, नाही झाला तरी खातायच ना शेवटी, जगलच ना.
हा हा हा.
इलाज नाही त्यांना काही करायचं.
चला आता काळ मामाच्या इकडं बसलोय थोडेसे चाले आमच्या गावठी टापा.
गमना बसलोय, ग- गप्पा झाल्यात.
नाही गप्पा तर चालेल तिथं आपल्या म्हणायला, पण
असं.
हा ना.
काय नाही आता उद्या पोळ आहे ती, आणि मग पोळ्याला भाषण केला का मामा?
हा, उद्या आहेत पोळं.
बाशी ह्या बैलाचा बाज ना.
हा.
आणि पैशाचा नाही तपास.
नाही आता मग पा आपल्या परिस्थिती कशी आमची आणि
आणि मग आता काय करता?
मग
तुमची सारखीच ना,
हा.
तेच.
आपल्याकडे चलन नाही काही.
आपल्याकडे चलन नाही काही.
नाही नाही, करायला काय नाही, त्याला किती खर्च लागतोय, पण ह्या बैलांनी याला ना या जनावरांनी मारतील, दुसरी पार तोडून टाकतील या लई बैला बी एकटा बाहेर.
हा काय हा आपली जापावरची बायला ना,
मग बरं या बैलांनी येत ना वळान बैलांमध्ये नाही, जनावरांमध्ये कोणाच्याच नाही ना कधी.
हा. हा.
प पैसा असो का नसो माणूस कर्ज काढून काय ना, पण बैलांची हाऊस करताय माणूस.
आतून तुटावून धावतील या. मग हा, त्याला कसं हाऊस आहे पण बैला दंड नाही ना.
हा.
हा
रंगवाय बिंगवाय लय टापमध्ये पण न्यायची नाही गावात.
<laughs>
<laughs>
इडं इडलं इडच
त्याच राहत आहे.
नाही नाही त्या
नाही,
पण न्यायची नाही का म्हणजे कारण एखाद्याला शिरला प- प- त्या केला म्हणजे मग.
नियाला नाही, त्या निया दोघच नाही बैला. पुढं पहिली ना बैला ते.
शिंगाटा लय लांब आल्यात ना तुमच्या बैलांची.
हा,
हा, डरतील त्या डायरेक्ट जनावर पहिलू या बैला
आता
भ्या वाटत
कोणत्या.
कामा नाही बैला मी ठरून गेलंच नाही का?
मग हा
भ्या वाटत आहे ती शाळेत.
पण तर तरच जनावर आता देवळं येतात ना, किती तरी जनावर नाही का?
हा,
मग आपण
कोणी हेल
काय करू लोक कशी घेऊन येणार हो.
या हाडकी जात आपण त्यात धावली तर पार एखाद्याला बादाडा पाणी टाकतील त्या लय बैला बारका.
नाही नाही शिंगाटा लय मोठा आहेत ना.
मग लांब लांब शिंगाटा झाल्या या वाटत.
भ्या मीच हजार
मागच्या वर्षी एखादा शिंग उचलून घेतला तरी बैल इडं त्या धरला नाही.
हा,
लय बाबा काही काना पाया भेटत
काय लय बरं तिथं बैला किती येत्यात.
मीच हजार
ते ना तिकडे ना त्या भागात हेलपाटा राहते बघा, पाच पटा तिकडे तिकडे पोळा बाया जावा म्हणजे हे यांचाच पोळा.
हं? हा तिकडं
पहिली करायची हाऊस लोकांना बाशिंगा राहायची, पण कधी आता जरा थोडासा म्हणजे
पहिली लय राहायची. आता नाही एवढं, आता आऊत करी एवढं नाही, पोरा स्वरांचा झालाय आता नाही एवढा.
जिकडे तिकडे ट्रॅक्टर झालंच नाही का?
हम्म.
हा ट्रॅक्टर ना करायचा नाही तर पहिल्यासारखी जनावरही नाही. आणि आता काय काही नाही एवढं राहिलं पहिल्या.
का मग तुमच्या काळात समजा तुमचं तर आता भरपूर वय, तर कसं पोळं करायचे, चांगलं करायचे काय?
अं, हा, तेव्हा मस्त पोळं व्हायला गाडीला.
त्यानालाच गायक त्यानालाच गायक राहायचं हौशी.
आताच्या पोळ्यांमध्ये तेव्हाच्या पोळ्यांमध्ये तुम्हाला काय फरक वाटतोय?
हा, नाही आताचही बरं होत बा, पण पोळा तुलून सगळा सारखाच बा, पण प्रत्येक वर्ष बदलतोय ना.
हां हां हा, बदलत आहे, बैला बदलत राहतात ना
बैला
हम्म, बायला बदलत राहत्यात.
प्रत्येक बाय बैला. आमचा तुमच्या घ्या बैला तर पुढच्या वर्षी दुसरी राहतील
हा,
हम्म.
असं आहे. तर
म्हणजे पा पार्टी पार्टी वैश्य बाई.
बैल चांगला असला ना बाशिंग कराय काय नाही वाटत.
हम्म, हम्म.
पार्टी कशी कशी बा बा करते ब- बाशिंग कसं कसं काय बा.
तर चला मित्रांनो, आता बसूया इथे जरा का आमच्या गप्पा झाल्या. मामी आणि मागच्या वेळेस मामीने सुद्धा एक बिबट्याचा अनुभव सांगितला. आता ना मामी वाघ येत
मग येतोय कधी कधी येतोय मग.
येतोय?
पण आता आता रस्ता आहे त्यात, रस्ता आहे त्याचा, तो
नाही पण एवढा नाही आता येणारच राहणे शेवटी नाही.
आता
हा हा
जाणार आता रानचा आहे
रान आहे,
हा हा
पक्षी जात आता रानाच्या काढायला आपण म्हणजे तो येणारच शेवटी.
रानात ह्या अशी लोक कांगाडी मागाडी सोडी त्यात, मग त्याला काय व्हावास.
हा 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 आता वाघ येतो ना,
मग
वाघ आहे, शिकारीसाठी हिंडणारच.
शिकारीसाठी हिंडत नाही ना.
पोटासाठी कोण नाही जात, आपण नाही जाते पोटासाठी.
पण मग आता तुम्हाला दिसत नसेल ना एवढा?
नाही आता आम्ही घरात राहणार.
हम्म, हम्म.
नाही एवढा नाही असं दिसत एवढा.
येत असेल आता त्याची वाटच आहे आणि जातोय गावामध्ये त्याला काय असा मग
हा, जाऊ दे, जंगलचा राज आहे. आता आमच्याकडे येतोय चक्करला.
नाही नाही, आमच्या काही येतोय.
येणारच तो, त्याला पोट पाणी म्हणजे कुठं तरी जाणार असा.
बरोबर आहे.
एक दिवस प प प पार दांधळ करून टाकली होती.
वाघा ना, जाऊ देऊ, काय नाही.
मग
आपण एक गावठी माणूस, आपण काय घाबरतो एवढा आहे का नाही?
हा असा <laughs> त्याला घाबरता.
मग वाघाला बेलो मग तर आपल्याला रा रा शेतही सोडा.
आता शेळी डायरेक्ट मोठ्या घरात राहते म्हणजे शेळीचा काही विषय नाही.
काळ मग तुमच्या पाठ आहे नाही का मागच्या वेळेस व्हिडिओ मध्ये दाखवली होती आपण, तिला एक गिराईक होता
हा,
हा?
वा पैसे काय, हा ती पाठ नाही काय, तर म्हणा काळ मामा शेठ तुम्ही दाखवली तिला वा पैसे का म्हणा
हिला हा हा हा
कोण आहे
नाही ते नाही बापा
होतोय
वपून वपू.
हो काय नाही, ती
वा पैसे नाही
मग काय आहे, गाभण आहे ना?
लाग नाही, लाग नाही झाली नाही आता ते दोघीच
नाही तुमच्या म्हणत होत्या काय
गाभण आहे, गाभण आहे ना.
दोघीच मायले घेत ना मग.
नाही तुमच्या म्हणत होतं काय?
ते शेळी गेली का लई म्हणजे शेळी लई गोगल
ती पाठ जर गेली ना मग ती शेळी राहणार नाही येत
हां
तिला कशी जोडी ठेवली हिंडवाय
बुवा, दोघी मायले की रे
बरं
नाही ती
त्याच्याला
बरं.
चारणार नाही ना अशी का मग.
असा.
नाही बरोबर, जाऊ द्या मग काय नाही, राहू द्या.
आता ये तिच्या मागे हिंडायला आता आहे आणि दोन्हीच्या मागे जाऊन दे आता.
हां हां हां
ती लागण झाली तर मग ती होईल ही आहेच आता हिल जा नाही.
जाऊ दे मग काय नाही, राहू द्या.
मग म्हणला मग राहू द्या वाड्याला नाही का.
जनावर बिनावर लागत आहे आपल्याला.
आता ही म्हातारी झाली ती काढायला लागेल, मग तिचाच वाळवा करायला लागेल असा केलाय मी.
हां हां हां
मग तिला गंज गिरायक काठी बळाच मागत होत ते पार पाच हा पाच हजार हाचच म्हणला नाही रे बाबा ते देणारच नाही.
हम्म, हम्म, हम्म. जाऊ द्या,
मी पाच हजार म्हणतो त्याला,
हा
नाही जाऊ द्या, प
पण
म्हणला नाही मी देतच नाही.
पा जाऊ द्या, पाळायचो शेरे जाऊ द्या, नका उपो.
म्हणला नाही दिलीच नाही त्याला.
पाळाय ठेवायची आपल्याला.
नाही पाठ हाय रे,
अहो खात्री बा शेळी, मग दुसऱ्या शेळ्यांचा आपल्याला खात्री नाही.
खा नाही खासे.
ही आमची बा.
नाही पण तुमच्या झापक वातावरण भारी आहे बरं का.
हा ना
उलट आम्हाला वाटतं ना खरंच भाऊ ह्या दर्यात येऊन राहावा, इकडं मस्त झाडाझुडांमध्ये.
खाली मग इकडं बांधा ना खाली तुम्ही जा.
पण ते काय होतं माहिती आहे का, आता तिकडं आपली मग इकडं बांधला का पियाच्या पाण्याची मोठी गैरसोय होईल पुन्हा.
हा
तिकडं कसं आहे बा पाणी आलं आहे आपल्याला ना.
हा हा मग असं आहे.
आणि वाहतूक काही काही म्हणला करायची समजा ट्रॅक्टर येत नाही खाली आपल्याकडं समजा ऐन टायमाला,
हा
ट्रॅक्टर ट्रॅक्टर आला पाहिजे.
म्हणून त्या गोष्टी नाही तर ना जंगलातच मस्त. क
इड इड मातेवर बांधला ना तर एकच नंबर.
तुमच्याकडे ट्रॅक्टर येतो इथं, आमच्याकडे जातोय पण लोडचा ट्रॅक्टर नाही ना येणार, आहे का नाही.
हा हा असे का मग.
आणि पावसाची येत नाही तुमच्याकडे, काय काय ना उन्हाळ्याचा येतोय, उन्हाळ्यात आमच्याकडे येत नाही. तर
हा
हा
असंही मित्रांनो आता इकडं आमची झापची लोक आनंदित राहतात, एकदम जंगलामध्ये राहतात, पण मग एकदम सुखी समाधानी. झाप कोणची एक नको दोन नको, आहे का नाही, काय काय
टेन्शन नाही,
जा
टेन्शन नाही.
मरू दे
बोपांची एक नका दोन नका.
चला आज मनसोक्त टापा चालू आहेत आमच्या.
आपला.
थोडा मोडा असल्यामुळं मग आमच्या काय काही काम नाही राहत, जनावर असं सोडायची. आणि एकदा उद्यापासून पोळा संपला का झाली कामं चालू, आहे का नाही. हे
हा
हम्म, मग हाय आणि नाही आता आवणी करायची अजून. चालाय आता घेऊ मला.
करा उद्या जाऊ द्या, आता लेट झाली पावसामुळं काय.
मग गेला शिस्तीच्या घरी, कोणाच्या घरी घालणार नाही.
काय.
हां तर मित्रांनो मग फिरत फिरत गेलो होतो काळमामाच्या जापाक. आणि मग मोडा असल्यामुळं मग त्याला काही काम नव्हता, नेटकूच त्यांच्या नेऱ्या झाल्या होत्या. आणि मग चूल पेटून बसली होती शेकत. आता थंडी वाजते जरा ना, वारा आहे भरपूर आहे या पावसामध्ये. मग जुन्या गप्पा झाल्या इकडल्या तिकडल्या. आणि आता आपल्याला जायचे वावरांकडे. हो आता त्या बाता कशी काय आहेत, तर आता आपल्याला या जंगलामधून जावं लागणार आहे. आणि ह्या जंगल आहे ना पक्का दाट जंगल झालं आहे, झाडापैकी माजून गेल्या ती, अक्षरशः भ्या वाटत आहे या जंगलामधून जायला. आणि ह्या जंगलातून ज्या जुऱ्या वाहत्यात ना ह्या पार आटून गेल्या होत्या, पण आता पावसामुळं ते पण चालू झाल्या ती. जास्त पाऊस आला ना ह्या जुऱ्या ज्या मोठ्याल्या वाहत्या ती. इकडं खालच्या साईड नाही पक्की दाट झाड आहे ती, आणि इकडं वरच्या साईड नाही पक्की दाट झाड आहे ती. आणि ह्या जंगलातून जायला ही पाऊल वाट आहे. तर ह्या वाटा नाही आता पाणी आहे पा, ह्या पाण्यातूनच जायला लागलं आपल्याला तिकडं.
ह्या जंगलातून जाता आपल्याला तिकडे जायचे पुढं वाट काढीत काढीत काढीत. तशी पाऊल वाट चांगली आहे, अजून वाटाणा काही एवढा गवात नाही झाला. आणि जंगलामधून आहे ना जास्त गवत नाही होत मित्रांनो. ह्या ज्या झाडं आहेत ना दाट, ह्या झाडांच्या उशिराना लई गवतही नाही होत एवढा. तर चला आता या जंगलातून आपण आलोय वावरांजवळ. तर हे पहा, हे जुरं मी आपल्याला दाखवलं होतं, एकदम असं तीन बोटावानी वाहत होतं, पण आता भरपूर मोठाला वाहायला सुरुवात झाली. आता लवकर आटणार नाही, भरपूर पाणी आता येईल या जुरेली. आणि इकडं आता ह्या आपली भाता आपण दोरीमध्ये जपानी लागवड केली होती, आपण पूर्ण पॅक तुंबली होती भाता, पूर्ण पाणी पॅक तुंबून घेतला होता. पण काय झाला मित्रांनो, पाऊस नसल्यामुळं मग एकदम कमी पाणी होता आणि मग काही ठिकाणी कडाम्याने पाणी साचत नव्हता. आणि आता भरपूर पाणी भरपूर वावरा भरल्यात, आता ते काय आटणार नाही लवकर. आणि ह्या भात आता बरी जमत झाल्या चांगल्यापैकी, अजून एक आठ दिवसामध्ये चांगली भाता होणार आहे त्या. पण भानगड अशी झाली ना मित्रांनो, तर खेकडीने भाता खाल्ल्या त्या बा, बेरकडी खेकडीने भाता खाल्यात. आणि हा त्रास आहे ना बऱ्याच जुरेली हा त्रास आहे खेकडींचा. ह्या बा तिकडं उशाना पण खाल्यात, ती इकडं पण खाल्यात. आता त्याला आपणही काही जास्त इलाज नाही करू शकते. खेकडी मारायचं औषध भेटत आहे, पण आपण काय त्या म्हणजे एक वेळेस आणला होता, पण खेकडी काय त्यांना मेल्याच नाही. ह्या बा या हे इथं हा बारीक डोबं नाही, इथं पण खेकडी राहतात ना, ह्याही खालाय. तर चला आता विकून पण भात मस्त होत चालाय, मस्त जमत चालाय, चांगलं चूड होत चालत ती. पाऊस नव्हता त्याच्यामुळं मग भाता ह्या खोळंबून राहिली होती, पण आता आहे ना आता एकदम भारी भाता होणार आहे त्या. आणि भाता कशी जाईल ना ते पण मी आपल्याला दाखवणार आहे शेवटपर्यंत. पण आता नेटकच भाता जमायला सुरुवात झाली. तर आता मोड येतं आपल्याकडे, मग मोड संपलं का याच्यामध्ये काही बारीक बारीक गबाळ असेल ते आपण निंदून घेणार आहे ती. जास्त गबाळ होत नाही याच्यामध्ये, असा पुढं मोठा मोठाला झाड होत आहे, कारण चिखलामध्ये काही जास्त गबाळ होत नाही. तर ते आपण आहे त्या निंदून घेणार आहेत आपण. ते अशी भात आहेत, खाली पण आहे ती, पण मग तिकडे जायला पक्का जंगल आहे आता, आणि आता थोडा थोडा पाऊस आहे, मग त्याच्यामुळं जाऊ द्या मित्रांनो. आता आपण तिकडे खाली जास्त काही जाणार नाही, ती पक्का झाडांमधून भिजून जात आहे. ते भात अशीच आहेत आपली, आणि ते अशीच खेकडीने कडामेरणी खाऊन गेल्यात. आणि वरच्या साईडला ज्या सपाट माळ रान आहे ना तिकून पण पाणी वाहत येत आहे खाली, पार ह्या वावरांक येत आहे. म्हणजे आता हा जो झुर आहे ना इकडं या साईडचा इकडं उतार भाग आहे ना तिकूनही पाणी वाहत येत आहे. आणि इकडून ह्या दाट जंगल आहे ना ह्या जंगलातूनही पाणी वाहत ह्या झुऱ्यालाच येत आहे सगळा. आणि जास्त पाऊस असला ना पार ह्या बांधाली पाणी लागत आहे इकडे, हे जे बांध आहेत ना पार बांधाली पाणी लागत आहे. पण भाताले सध्या एवढंच पाणी मापात, जास्तही पाणी नाही लागत भाताले. हे अशी मधून मधून खेकडणी खायलाच आहेत. आणि या प्रत्येक झुऱ्याला आहे ना इकडं या खेकडांचा त्रास आहेत त्या बेरकडी खेकडी मित्रांनो.
चला आता हे वातावरण पहा किती भारी आहे. तर नक्कीच मित्रांनो या कधी फिरायला येता आला तर मी आहे इकडं, अं, काही घाबरायचं नाही. अं, आपल्याला कोणाला फिरायची इच्छा झाली तर मी आहे पूर्ण आपल्याला इकडला वातावरण दाखील. या टायमाचं वातावरण आमच्याकडे लई भारी राहत आहे ह्या पाय वातावरण. आणि आता पाऊस आलाय समोरून, रिमझिम येतच राहतोय पाणी, उघडतोय येतोय उघडतोय येतोय असा म्हणजे पावसाचं राहत आहे. ऊन तर काय सध्या पडतच नाही, वातावरण पार ढगाळ आहे एकदम, सूर्यदर्शन सध्या होतच नाही. आणि पावसाची पण गरजच होती, पाऊस झाला ह्या चांगला झाला. तर अं, मित्रांनो आलो होतो इकडं जुऱ्याला फिरत फिरत भातांक पाहायला. मग येता येता काळू मामाच्या जापोही गेलो, तिथं आपल्या थोड्याशा गावठी गप्पा रंगल्या. तर मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये मी आपला व्हिडिओ निरोप घेतो. कसा वाटला व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करी चला, जेणेकरून आपल्याला असंच नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. लाईक करा, हाईप करा मित्रांनो. पुन्हा एकदा जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.